कर्जुने खारे, निमगाव घाणा, देहरे, पिंपरी, नागापूर आणि इतर गावात अवैध हातभट्टी दारू व्यावसायिकांवरती कारवाई करून सदरचे अवैध व्यवसाय कायमचे बंद होण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब ढवळे यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले. यावेळी अनिल गायकवाड, अंकुश अभंग, संतोष तेलोरे, सचिन लोखंडे, शिवाजी लांडगे आदी सहभागी झाले होते. राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक MM राख आणि दुय्यम निरीक्षक HS Bobate यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन अवैध हातभट्टी दारू व्यावसायिकांवरती कारवाई सुरू असल्याचा खुलासा केल्याने उपोषण मागे घेण्यात आले. ढवळे यांनी नुकतीच समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जाणीवपूर्वक खाद्यपदार्थांच्या हातगाडीवाल्यांना त्रास देऊन अवैध हातभट्टी दारू व्यावसायिकांना पाठीशी घालत असल्याची तक्रार केली होती. यानंतर राज्य उत्पादनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जिल्ह्यात 36 हातभट्ट्यांवर कारवाई केली. गेल्या अनेक वर्षांपासून हातभट्टी दारू बंद होण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयावर महिलांनी मोर्चा नेऊन स्थानिक ग्रामपंचायत पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देऊन दारूबंदीची मागणी केली आहे. मात्र गावात हातभट्टी दारू विक्री सर्रासपणे सुरूच आहे. प्रत्येक गावामध्ये 4 ते 5 हातभट्टी दारूचे धंदे असून यामुळे गुन्हेगारी वाढली आहे. त्याचप्रमाणे कितीतरी युवक व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. तर गावात सुरू असलेल्या हातभट्टी दारू व्यावसायिकांवरती कारवाई करून सदरचे अवैध व्यवसाय कायमचे बंद करण्याची मागणी ढवळे यांनी केली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.